नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत आपल्या घरातील अत्यंत महत्त्वाच्या विषयावर, गॅस सिलेंडरची बचत कशी करावी. तर दैनंदिन स्वयंपाक करताना जर आपण काही छोट्या पण स्मार्ट सवयी अंगी लावल्यात तर आपण दर महिन्याला सिलेंडरचा खर्च बराच वाचवू शकतो. या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत तीस उपयोगी आणि परिणामकारक टिप्स, ज्या तुमच्या गॅसचा वापर कमी करतील आणि तुमचं घरगुती बजेट सांभाळायला देखील मदत करतील. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या उपयुक्त आणि माहितीपूर्वक प्रवासाची. सिलेंडर बचतीच्या भन्नाट टिप्स. पहिली आहे, जेव्हा आपण भाजी, डाळ, भात किंवा कोणतंही उकळून किंवा शिजून खाण्याचा पदार्थ बनवत असतो तेव्हा झाकण न ठेवता गॅसवरती शिजवल्यास उष्णता हवेत वाया जाते. पण झाकण ठेवल्यास भांड्याच्या आत उष्णता अडकते, वाफ तयार होते आणि पदार्थ लवकर शिजतो. यामुळे गॅस कमी वेळ चालतो आणि सिलेंडर अधिक काळ टिकतो. याचा फायदा पंधरा ते वीस टक्के गॅसची बचत होते. दुसरी टीप आहे, हरभरा, राजमा, मसूर, मूग, काळा चणा किंवा अगदी तांदूळ देखील भिजवले तर ते लवकर मऊ होतात आणि पटकन शिजतात. जे पदार्थ भिजवलेले नसतात त्यांना शिजवण्यासाठी अधिक वेळ लागतो, त्यामुळे गॅस अधिक लागतो. तर यासाठी रात्री भिजवून सकाळी शिजवले तर वेळ आणि गॅस दोन्हीची देखील बचत होते. तिसरी टीप आहे, कधीकधी आपण कोरडं पातेलं गॅसवरती गरम करतो आणि मग त्यात तेल घालतो. या प्रक्रियेत भांडं उष्णतेमुळे अधिक तापतं आणि उष्णता वाया जाते. याऐवजी सुरुवातीला थोडं तेल किंवा पाणी घालूनच भांडं गॅसवरती ठेवलं तर उष्णता व्यवस्थित वापरली जाते आणि वेळही वाचतो. चौथी टीप आहे, अनेक वेळा आपण स्वयंपाक वेगाने व्हावा म्हणून गॅस फुल करतो, फास्ट करतो, पण खरं म्हणजे अन्न पटकन शिजवण्यासाठी फक्त उकळी येईपर्यंत जास्त फास्ट गॅस करणं आवश्यक असतं. एकदा उकळी आली की मध्यम किंवा मंद आचेवरती ठेवल्यास अन्न व्यवस्थित शिजतं आणि गॅसही कमी लागतो. तर याचा फायदा असा होतो की जर गॅस कमी केल्यास गॅसचा वापर आपण तीस टक्केपर्यंत कमी करू शकतो.
पाचवी टीप आहे, स्वयंपाक सुरू केल्यावर जर तुम्ही कांदे चिरायला किंवा मसाले वाटायला लागता तर गॅस चालू असतानाच वेळ जातो. त्याऐवजी स्वयंपाक सुरू करण्यापूर्वी सगळी तयारी करा, जसं की भाजी चिरणे, मसाले वाटणे, डाळ धुणे करून ठेवल्यास गॅस चालू ठेवून वेळ घालवणार नाही. याचा फायदा असा होतो की गॅस वापरण्याचे अनावश्यक मिनटं जे आहेत ते वाचतात. सहावी टीप आहे, जेव्हा आपण भाजी, डाळ, भात, कडधान्य, मांसाहारी पदार्थ इत्यादी बनवतो तेव्हा शक्य असेल तितके प्रेशर कुकरचा वापर करा. कुकरमध्ये वाफेचा दबाव तयार होतो, त्यामुळे अन्न तीन ते चार पट जलद शिजतं. उदाहरणार्थ, पातेल्यात डाळ शिजवायला वीस मिनटं लागतात, पण कुकरमध्ये ती तीन शिट्ट्यातच तयार होते. तर फायदा असा आहे, वेळ आणि गॅस दोन्हीचीही देखील बचत होते. सातवी टीप आहे, नॉनस्टिक भांड्यामध्ये अन्न कमी तेलात आणि कमी आचेवरही शिजतं. त्यात उष्णता समान पसरते, त्यामुळे अन्न लागण्याची शक्यता कमी आणि गॅसचा वापर देखील कमी होतो. उदाहरणार्थ, नॉनस्टिक तव्यावर पोळी किंवा डोसा लवकर होतो. तर यासाठी नॉनस्टिक भांडी वापरताना तापमान जास्त ठेवू नका, त्यामुळे आयुष्य टिकेल. तर आपली आठवी टीप आहे, जसं की कुकरमध्ये एकाच वेळी भात, डाळ किंवा वरणाचे भांडे ठेवू शकतो. अशा प्रकारे एकाच वेळेला एकच गॅसवरती अनेक पदार्थ शिजवले तर गॅस वेळेच्या तुलनेमध्ये कमी लागतो. उदाहरणार्थ, कुकरमध्ये तीन भांडे ठेवून खाली डाळ, वर भात आणि वर ताले वरण एकाच वेळी वे बनवू शकता. नववी टीप आहे, बऱ्याच वेळा गॅस बर्नरवरती अन्नाचे कण, तेल, धूळ जमा होते, त्यामुळे गॅसचा स्टोव नीट येत नाही आणि गॅसचा जास्त वापर होतो. सफाई केल्यास स्टोव जळवा नीट येतो, त्यामुळे उष्णता व्यवस्थित मिळते आणि अन्न लवकर शिजते. आठवड्यातून एकदा बर्नरचे छिद्र सोयी सुईने स्वच्छ करा. दहावी टीप आहे, बऱ्याच वेळा आपण गॅस चालू ठेवतो आणि मध्येच फोन, टी व्ही किंवा दुसरं काही काम करत राहतो. हा वेळ अन्नासाठीच लागतो असं नसतं. अशा वेळी लक्ष ठेवणं गरजेचं आहे. एकदा टायमर वापरल्यास वेळेवर गॅस बंद करता येतो.
अकरावी टीप आहे, जेव्हा तुम्ही फ्रीजमधून काढलेलं अन्न गरम करत असता तेव्हा झाकण ठेवलं की अन्न लवकर गरम होतं. झाकण न ठेवता गरम केल्यास उष्णता हवेत जाते आणि गॅस जास्त लागतो. विशेषतः सूप, रस्सा किंवा वरण गरम करताना झाकण लावणं फायदेशीर. बारावी टीप आहे, जेव्हा गॅस वापरत नाही तेव्हा रेग्युलेटर बंद करणे हा एक चांगला सवय आहे. यामुळे सिलेंडरमधील गॅस गळती होण्याचा धोका कमी होतो आणि अनावश्यक गॅस वाचतो. गॅस गळती झाली तरी त्याचा अपाय टाळता येतो. तेरावी टीप आहे, जर तुम्ही आठवड्याचं जेवण आधीच प्लॅन केलं असेल तर रोजचा गोंधळ टाळला जाऊ शकतो आणि एकाच वेळी सामान साहित्य वापरून अनेक पदार्थ बनवता येतात. जसं की एकाच उकळीत भाजी व भात शिजवणे, सूपसाठी उरलेली वरण वापरणे इत्यादी. वेळ, साहित्य आणि गॅस तिन्हींची देखील बचत होईल. चौदावी टीप आहे, डाळ, दूध, पाणी किंवा कोणतीही वस्तू उकळण्यास गॅसवर ठेवली की सुरुवातीला मोठी जळवा चालू ठेवावी, पण उकळी आल्यावर ती मंद केली तर अन्न शिजतंही आणि गॅसही कमी लागतो. याचा फायदा असा होतो की उकळताना कमी गॅस लागल्यामुळे महिन्याला चांगली बचत होते. तर आपली पंधरावी टीप आहे, उरलेला भात वाफवून त्याचा पुलाव, भात पोहे, उरलेली भाजी पराठ्यामध्ये भरून बनवता येते. यामुळे पुन्हा काही नवीन शिजवण्याची गरज राहत नाही आणि गॅस देखील वाचतो. अन्न फुकट जात नाही आणि गॅसचा वापरही कमी होतो. सोळावी टीप आहे, फ्रीजमधून बाहेर काढलेलं अन्न थेट गॅसवर गरम करू नका. ते थोडा वेळ खोलीच्या तापमानाला येऊ द्या आणि मगच गॅसवरती गरम करा. थंड अन्न शिजवण्यासाठी अधिक गॅस लागतो. तापमान सामान्य झाल्यावर ते लवकर गरम होतं. सतरावी टीप आहे, स्वयंपाक करताना शक्य तितक्याच वेळेस झाकण लावा. झाकण लावल्यामुळे उष्णता बाहेर जात नाही आणि अन्न लवकर शिजतं. उदाहरणार्थ वरण, भात, डाळ, पाणी उकळताना झाकण लावल्यास पंचवीस टक्केपर्यंत गॅसची बचत होते. अठरावी टीप आहे, एकाच वेळी घरातील सर्वांसाठी जेवण तयार करताना प्रत्येकासाठी वेगवेगळं शिजवण्याऐवजी मोठ्या प्रमाणात एकत्र करा जेवण. उदाहरणार्थ सर्वांसाठी एकाच वेळेस पुलाव किंवा खिचडी तयार करा. वेळ, मेहनत आणि गॅस तिन्ही गोष्टींची बचत होते.
एकोणीसवी टीप आहे, बऱ्याच वेळा लोक मोठी जळवा ठेवून अन्न शिजवतात, पण ती उष्णता अन्नात न शिजता वाया जाते. पदार्थ शिजवण्याच्या टप्प्यानुसार मध्यम ते मंद आचेवर ठेवावा. उदाहरणार्थ, भाजी चांगली शिजायला सुरुवातीला मोठी आच आणि त्यानंतर मंद आच. वीसवी टीप आहे, कुकर बंद केल्यावर त्यातील वाफेचा वापर करून तुम्ही दुसरे काही शिजवू शकता. उदाहरणार्थ, कुकरमध्ये डाळ शिजवून झाल्यावर ती वाफ उरलेली भाजी गरम करायला वापरता येते. याचा फायदा उष्णतेचा पुनर्वापर म्हणजेच गॅसची अतिरिक्त बचत. एकवीसवी टीप आहे, प्रेशर कुकरमध्ये अन्न लवकर शिजते आणि गॅस वाचतो. डाळ, भात, कडधान्य सूप, इडलीसारखे पदार्थ कुकरमध्ये केल्यास वेळ शिजवण्याचा वेळ वाचतो आणि गॅस या दोघांची बचत होते. डाळ दोन शिट्ट्यात दोन तीन शिट्ट्यामध्ये होते, तांदूळ एका शिट्टीत सहज शिजतात. बावीसवी टीप आहे, अशा पदार्थांची निवड करा जे लवकर शिजतात, जसे की पोहे, उपमा, शिरा, झटपट भाजी. या रेसिपीमध्ये कमी वेळ लागतो आणि गॅसही कमी वापरला जातो. न्याहारी किंवा रात्रीच्या हलक्या जेवणासाठी उत्तम पर्याय निवडा. तेवीसवी टीप आहे, अन्न जास्त वेळ गॅसवर ठेवणं म्हणजे गॅसचा वेस्टेज आणि अन्नाची पोषणमूल्य कमी होणं. अन्न नीट शिजल्यावर लगेचच गॅस बंद करा. उदाहरणार्थ, वरण एकदा शिजल्यावर पुन्हा पुन्हा उकळणे टाळा. चोवीसवी टीप आहे, जर भांडे खूप मोठे असेल आणि गॅसची फ्लेम लहान असेल तर उष्णता नीट पोचत नाही, त्यामुळे शिजवण्यासाठी वेळ लागतो आणि गॅसही अधिक लागतो. तर गॅसच्या फ्लेमच्या आकारानुसार भांड्याचा तळ झाकेल असं भांडं निवडा. पंचवीसवी टीप आहे, गॅस बर्नरवर अन्नाचे थेंब, तेल साचल्यास फ्लेम नीट लागत नाही. दररोज बर्नर आणि नॉब स्वच्छ ठेवल्यास गॅस नीट विर वितरित होतो आणि गॅस कमी लागतो. आठवड्यातून एकदा बर्नर भिजवून स्क्रब करा. सव्वीसवी टीप आहे, पदार्थ तयार करताना तेल किंवा तूप अगदी गरम झालं की त्यात मसाले, कांदे वगैरे टाका. थंड तेलात साहित्य टाकल्यास शिजण्यास जास्त वेळ लागतो आणि गॅस देखील अधिक लागतो. मंद आचेवर ठेवून तेल गरम करायचं आणि लगेचच साहित्य टाकायचं. सत्तावीसवी टीप आहे, कुकरमध्ये डाळ, भात किंवा भाजी शिजवताना थेट थंड पाणी न घालता गरम पाणी वापरा. गरम पाण्यामुळे शिजवण्याची प्रक्रिया लवकर सुरू होते आणि शिट्ट्या पटकन होतात. तर याचा फायदा शिट्ट्यांचा वेळ आणि गॅस दोन्ही वाचतो. अठ्ठावीसवी टीप आहे, उन्हाळ्यात थंड पदार्थाचा समावेश करा, जसं की ताक, कोशिंबीर, फळ. जास्त शिजवण्याची गरजच नाही आणि नैसर्गिकरित्या गॅसची देखील बचत होते. तर त्यासाठी संध्याकाळीच काही साहित्य उकळून फ्रीजमध्ये ठेवा, जसं की दूध, फोडणीचं ताक. एकोणतीसवी टीप आहे, नॉनस्टिक भांड्यामध्ये अन्न पटकन आणि कमी तेलात शिजतं, त्यामुळे गॅस वापर वापरही कमी होतो आणि अन्न चिटकत नाही. डोसा, पराठा, उपमा यासाठी नॉनस्टिक तव्याचा वापर करा, तो उत्तम ठरतो. तिसवी टीप आहे, गॅस सिलेंडर आणि रेग्युलेटर जोडणी जर काही दिवसांनी लिकेजसाठी तपासा. गॅस गळत असल्यास खर्च वाढतो आणि धोका संभवतो. त्यामुळे तो चेक करण्यासाठी साबणाच्या पाण्याने जोडणी तपासा. बुडबुडे आले तर गळती आहे लगेचच समजते, तर तुम्ही तज्ज्ञांना बोलवू शकता. अशा प्रकारे या सर्व तीस टिप्स तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. गॅस सिलेंडरची बचत ही केवळ पैशाची बचत नाही, तर ती ऊर्जेचा योग्य वापर करण्याची आणि पर्यावरण संरक्षणाचीही एक पाऊल आहे. तुम्हाला या टिप्सपैकी कोणत्या जास्त उपयुक्त वाटल्या किंवा तुम्ही अजून काही खास उपाय वापरत असाल तरी देखील ते तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अशाच उपयुक्त घरगुती टिप्ससह. तोपर्यंत गॅसची बचत करा, घर खर्च सांभाळा आणि स्मार्ट गृहिणी बना. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.